सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन हा सायलीला प्रेमाने घेऊन घरी येतो, तेव्हा आता कल्पना आणि सर्वजण बसलेले असताना अर्जुन हा त्या वस्तीमध्ये कसा गेला आणि हिरो बनून वस्तीमध्ये कशी लाईट आणि पाणी आणले हे आता सांगतात. सर्वजण हसू लागतात. तर कल्पना म्हणते की हिरोईनला समजावण्यासाठी हिरोला थोडंसं काहीतरी करावंच लागणार होतं ना. तर तेवढ्यात अस्मिता म्हणते की अर्जुन, तू लॉयर आहेस ना आणि हा कसला चिल्लरपणा केला आहेस तू. अश्विनी म्हणतो की अस्मिता, याला रोमॅन्स म्हणतात, रोमॅन्स, आणि तुझ्या आयुष्यात तो मिसिंग आहे. अर्जुन म्हणतो की मला ते काही माहीत नाही, पण बायकोला घरी घेऊन येण्यासाठी मला खूप एफर्ट घ्यावा लागणार आहे हे मला माहीत होतं. अस्मिता म्हणते, दुसरं काय करणार होतास तू? अस्मिता म्हणते, बायकोच्या अगदी आहारी गेलास तू. कल्पना म्हणते की अस्मिता, सगळे आता आनंदात आहे ना, तू कशाला मध्ये मूड हाफ करतेस? प्रताप म्हणतो की अस्मिता, सगळे आनंदात असणं महत्त्वाचं आहे आणि त्या आनंदामध्ये आपण खुश व्हायचं असतं. कल्पना आणि अश्विन म्हणतो की आम्ही तर यानेच खुश झालो तर की सायलीने अर्जुनची चांगलीच खोड मोडली. विमल म्हणते की अहो सायलीताई, तुमचं नाव घेतल्याशिवाय एकही दिवस घरात जात नव्हता. सायली म्हणते की विमलताई, मी कुसुमताईंची मदत करायला गेले खरे, पण मला तिथे सुद्धा तुमची सगळ्यांची खूप आठवण आली. इकडे आता अर्जुन म्हणतो की सायली इतक्या दिवसांनी घरी आली, तुम्ही बसा इथे गप्पा मारत, मी बॅग वर ठेवून येतो. आणि हळूच अर्जुन सायलीची बॅग घेऊन वर निघून जातो. तेव्हा आता प्रतापही त्याच्या रूममध्ये जातो. इकडे आता दरवाजा उघडून अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि बॅग ठेवत म्हणतो की आता हा इथला पसारा आवरायला हवा, नाहीतर मी सायली परत निघून जातील. खाली आता कल्पना ही सायलीसोबत बसलेली असते. पटपट आता अर्जुन तो पसारा आवरून आता हात वर करत म्हणतो की येस, आता रूम अगदी स्वच्छ आणि सुंदर दिसते. इकडे आता कल्पना सायलीला म्हणते की सॉरी अगं सायली, तू दोनदा फोन केला पण मला तो काही उचलता आला नाही. सायली म्हणते, आई तुम्ही कशाला सॉरी मागता? सायली म्हणते की खरं तर चाळीमध्ये लाईटही नव्हते आणि पाणीही नव्हते, पण अर्जुन सरांनी वेळेवर मदत केली. तर कल्पना म्हणते की सायली, तू अडचणीत असताना अर्जुन तुला कसा सोडेन? कल्पना म्हणते, सायली तुमच्या नात्यामध्ये जो गोडवा आहे ना त्यातला कुणाची सुद्धा दृष्ट लागायला नको, अगदी माझी सुद्धा. सायली म्हणते, आई मुलाला कधी आईची दृष्ट लागते का? तेव्हा कल्पना म्हणते की माझा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहे. कल्पना म्हणते, तुमच्यात जर भांडण झालं तर तुम्ही थोड्या वेळाने परत गोड व्हा. सायली, माझ्यानंतर या घराला आता तुलाच बांधून ठेवायचंय. कल्पना म्हणते की देवीच्या कृपेने मला तुझ्यासारखी सून मिळाली सायली. तेव्हा विचार करत सायली म्हणते की एवढं प्रेम करू नका आई, मी जेव्हा निघून जाईल ना तेव्हा तुमची काय अवस्था होईल. इकडे आता नागराज तन्वीला म्हणतो की दादा त्याची गडगंज संपत्ती तुझ्या नावावर करणार आहे. तेव्हा तोंडाला हात लावत आता तन्वी मोठ्याने हसत नाचत असते. तन्वी म्हणते की मला पुन्हा एकदा चिमटा काढा, मला विश्वास बसत नाही. तर नागराज म्हणतो की मगापासून चिमटेच काढतोय.
नागराज म्हणतो की माझाही विश्वास बसत नव्हता, पण आता विश्वास बसलाय आणि यासाठीच मी केला होता सगळा अट्टहास. नागराज म्हणतो, आजचा दिवस दिसावा म्हणून काय काय प्रयत्न आणि काय काय उद्योग केलेत मी तुला तन्वी माहिती नाहीये. सोफ्यावर बसत काचेवर पाय ठेवत आता नागराज म्हणतो की असे मी पाय पसरून आरामात बसणार आणि हातात आलेली प्रॉपर्टीचा उपभोग घेणार. तर तन्वी आता नागराजकडे बघत हसत असते. इकडे आता महिपतचे ते गुंड पुन्हा त्या वस्तीत येतात आणि सगळ्या लोकांना म्हणतात की मी तुम्हाला प्रेमाने विचारतोय, लाईट आणि पाणी गेलेले असताना तुम्हाला लाईट आणि पाण्याची व्यवस्था कोणी केली? महिपत तुमच्यासाठी पाणी घेऊनच येणार होता, पण त्या अगोदर कुणीतरी तुमच्यासाठी पाणी आणले, काय नाव आहे त्याचं? तर ते लोक इकडे तिकडे बघू लागतात. तेवढ्यात कुसुमताई पुढे येत म्हणते की मी केली लाईट आणि पाण्याची सोय, मी या चाळीत राहते, दुसरी कुणी नाही केली सोय. तेवढ्यात संध्या पुढे येत म्हणते की मी आणलं पाणी, मी सुद्धा या चाळीत राहते. तर लगेच अजून एक शेजारचा माणूस म्हणतो की मी सुद्धा जनरेटरची सोय केली आणि मी सुद्धा या चाळीत राहतो. तेव्हा ते गुंड आता अवाक झालेले असतात. तर ते गुंड आता तेथून तो घोळका बघून पळून जातात. तर कुसुम म्हणते की पळा, नाही तर स्वतःच्या पायाने तुम्ही घरी नाही जाणार. इकडे आता नागराज हा तन्वीला धावत पळत रविराजांच्या रूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो की दादा हे बघ, मी तन्वीला घेऊन आलोय, मी तिला खूप फोन केले आणि धावत पळत तिला इथे आणले. तन्वी आलेली बघून आता नागराज म्हणतो की सांग दादा, तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं होतं ना. तेव्हा रविराज म्हणतो की नागराज तू बाहेर जा. तेव्हा नागराजला मोठा धक्का बसतो. बाहेर येत नागराज म्हणतो की आज तर दादाने माझी इज्जतच काढली आणि मला घराबाहेर काढली. तर आता लगेच नागराज विचार करतो की पण दादा तू काही काळजी करू नकोस, जेव्हा प्रॉपर्टी सगळी माझ्या हातात येईल ना तेव्हा मी तुला या घराबाहेर काढील. इकडे आता रविराज म्हणतो की बाळ तन्वी, प्रतिमाच्या नावावरती मी जे काही प्रॉपर्टी केल्या होत्या ना त्या सगळ्या मी तुझ्या नावावर करणार आहे. तेव्हा नाटक करत तन्वी म्हणते की नाही बाबा, त्याची काही गरज नाही आहे. तर इकडे आता नागराज ह्या दरवाजाला कान देऊन त्यांचे बोलणे ऐकत असतो. तन्वी म्हणते की मला फक्त तुमच्या आशीर्वादांची गरज आहे, बाकी काही नको. ती ऐकून आता इकडे नागराज विचार करतो की ए ओव्हर ॲक्टिंगची महाराणी, एवढी काही ॲक्टिंग करू नकोस, दादा त्याचा प्लान नाही तर चेंज करेन. इकडे आता अर्जुन हा सायलीला त्याच्या बेडरूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो की बघा मिस सायली, मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे रूम अगदी स्वच्छ ठेवली. तेव्हा सायली म्हणते की ही परफ्यूमची बॉटल मी अशी टेबलवर ठेवते का? त्यानंतर कपाट उघडत सायली म्हणते की हे कपडे मी असे ठेवते का? तर अर्जुन डोक्याला हात लावतो. अर्जुन म्हणतो की तुम्ही गेल्यानंतर माझं इथलं जगच सगळं संपून गेलं होतं आणि मी सगळं काही विसरून गेलो होतो, पण आता तुम्ही आलात ना सर्व काही ठीक होईल. इकडे रविराज आता तन्वीला म्हणतो की तन्वी, मला या पैशामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, मी जो काही पैसा मिळवला आहे ना त्याच्यावर फक्त तुझाच हक्क आहे. तन्वी म्हणते की हो बाबा, पण तरीही नको मला ते काही.
तर आता रविराज हसू लागतो. तर तन्वी म्हणते की अरे यार, माझी ॲक्टिंग जास्त तर नाही झाली ना? आणि हा हसतोय का? हा जर नाही म्हटला तर मी मरेन. तन्वी म्हणते की पण बाबा, मला तुम्हाला अजिबात दुखवायचं नाही. तुम्ही जे काही ठरवलं असेल ना ते माझ्या भल्यासाठीच असेल. तन्वी म्हणते की तुम्ही जो पेपर समोर आणाल ना त्याच्यावर मी सही करेन, मी एकही प्रश्न तुम्हाला विचारणार नाही. तर आता रविराज म्हणतो that's my girl आणि आता लवकरच सगळ्या पेपर्सवर तू सह्या कर आणि लवकरच ही प्रॉपर्टी तुझ्या मालकीची होईल. तन्वी म्हणते पण बाबा तुम्ही खुश आहात ना? हे सगळं मी फक्त तुमच्यासाठी करते बरं का. ते सर्व बोलणे ऐकून आता नागराज म्हणतो की हे सोनेरी शब्द ऐकायला इतक्या वर्षापासून माझे कान तरसले होते. नागराज विचार करतो की आता ही सर्व प्रॉपर्टी आपली होईल आणि या करोडोंच्या प्रॉपर्टीमध्ये फक्त आता या सह्या घेणे बाकी आहे. इकडे आता कुसुमताई सायलीला फोन करते तेव्हा अर्जुन म्हणतो की स्पीकरवर टाक. तर लगेच सायली तो फोन स्पीकरवर टाकते. तेव्हा कुसुम म्हणते की सायली, अगं तू गेल्यानंतर मला करमतच नाही आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की मग तुमच्या घरी जसं कॉफी पिऊ देत नाही ना तसे आमच्या घरीसुद्धा जास्त वेळ फोनवर बोलू देत नाही बरं का. तर कुसुम म्हणते टपकला का चिडका बिप्पामध्ये. इकडे आता अर्जुन हा लगेच चैतन्यला कॉल करतो आणि म्हणतो कुठे आहेस तू? तेव्हा हसतच चैतन्य म्हणतो काय आहे ना, माझे बॉस आता 2-3 दिवस बायकोचे रुसवे फुगवे काढण्यासाठी सुट्टीवर गेलेत, तेव्हा आता मी माझं ऑफिसमधलं सगळं काम करून घरी चाललोय. चैतन्य म्हणतो की आता उद्या तरी ते येणार आहेत की काय माहिती ऑफिसला. तर अर्जुन म्हणतो की येतील येतील, उद्या ते नक्की येतील. तेव्हा चैतन्य म्हणतो काय म्हणतोय म्हणजे सायलीताईंचा रुसवा फुगवा गेला तर. तर अर्जुन म्हणतो की मी आता कामाला सुद्धा लागलोय आणि महिपत शिकरेचा एक मोठा पुरावा माझ्या हाताला लागला, तेव्हा मधुभाऊंची वात्सल्य आश्रमाची केस वर ताबडतोब सुरू कर. चैतन्य म्हणतो पण काय लागला पुरावा? तर चैतन्याला अर्जुन म्हणतो की ऑफिसला आल्यावर सांगेन मी, आणि अर्जुन फोन ठेवतो. सायली म्हणते की आता मधुभाऊ नक्की सुटेल ना आणि महिपत नक्की अडकेल ना? तर अर्जुन म्हणतो की आता तो महिपत माझ्या हातातून काही सुटत नाही. तर सायली हा खुश होऊन हसू लागते. इकडे आता चैतन्य हा अर्जुनच्या घरी येतो आणि अर्जुनच्या बेडरूममध्ये येताच इकडे अर्जुन आता गाणी गुणगुणत फाईल बघत असतो. तेवढ्यात चैतन्य तिथे येत म्हणतो की अरे अर्जुन, कांदा आहे का? कांदा नाही तर चप्पल आहे का? माझ्या नाकासमोर धर, तू चक्क गाणे गुणगुणतोय. चैतन्य म्हणतो की जाऊ दे आता, तू काय पूर्वीचा अर्जुन सुभेदार राहिला का? आता सायली तुझ्यासोबत बोलायला लागली ना तर अर्जुन खुश होतो. इकडे आता चैतन्य अर्जुनला म्हणतो की आता वात्सल्य आश्रमाच्या केससाठी आपल्याला उद्याची डेट मिळाली. तर अर्जुन म्हणतो की thanks. इकडे आता साक्षीच्या केसची सुनावणी सुरू होते आणि रविराज उठून उभा राहत अर्जुन सुभेदारांना म्हणतो की माझे वकील मित्र, साक्षी ही 1.5 तास रिसॉर्टमधून बाहेर गेली होती तर ती वात्सल्य आश्रमात गेली होते हे मुद्दाम सिद्ध करू बघतायत. रविराज म्हणतो की माझे असील दारू पिऊन ज्या ठिकाणी गेले होते ना ते सर्व बघतानाचे साक्षीदार मी इथे घेऊन आलो आहे, असे म्हणत आता शिवानी जाधव ही कोर्टामध्ये विटनेस बॉक्समध्ये आलेली असते. रविराज म्हणतो की ते प्रत्यक्ष बघतानाचा साक्षीदार मी इथे घेऊन आलोय आणि त्या साक्षीदाराच्या साक्षीमुळे अर्जुन सुभेदारांचा दावा खोटा ठरू शकतो. तर आता शिवानी विटनेस बॉक्समध्ये येताच आता भयानक सत्याचा जलवा आता अर्जुन कसा कोर्टासमोर आणतो आणि शिवानी जाधव ही खोटी आणि फेक असल्याचे कसे कोर्टाला सिद्ध करून दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.